Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत होळी 2024 कधी आहे व रंगाच्या सणाबद्दल सर्व माहिती व उपाय. होळी हा 2 दिवसाचा सण आहे. हे सण विजयाचे प्रतीक आहे. हे वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळ्याच्या शेवटी करते. हा सण फाल्गुन या हिंदू कॅलेंडर महिन्यात येतो. यावर्षी होळी 2024 सोमवार 25 मार्च 2024 रोजी साजरा केला जाईल. तसेच 24 मार्च ही होलिका दहनाची वेळ आहे. होलिका दहन हे मुहूर्त 24 मार्च संध्याकाळी 7:19 ते रात्री 9 वाजून 38 मिनिटापर्यंत राहील. होलिका दहन 2024 पूजाविधी. लाकडाची चिता पांढऱ्या धाग्याने किंवा माऊलीने भोवती 3 किंवा 7 वेळा गुंडाळून साजरी केली जाते. त्यानंतर चितेवर पवित्र पाणी व कुंकुम आणि फुले शिंपडून पूजा केली जाते. पूजा पूर्ण झाल्यावर चिता पेटवली जाते. या दिवशी लोक भक्त प्रल्हादाच्या भगवान विष्णूंच्या व भक्तीचा विजय साजरा करतात. लोक होलिकाची पूजा देखील करतात, कारण ते प्रत्येक घरात समृद्धी आणि संपत्ती आणते असे मानले जाते. होळीच्या दिवशी करा शिव शंकराचे हे अचूक उपाय. होळीच्या दिवशी देवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. ज्या लोकांचे लग्न होत नाही किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत त्यांनी होळीच्या रात्री विधीनुसार भगवान शंकरांची पूजा करावी. असे केल्याने व्यक्तित्व लवकरच लग्न होण्याची शक्यता असते. या कारणास्तव जर एखाद्या व्यक्तीचा कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्याने होलिका दहनानंतर त्याच्या भस्माचे भगवान शंकरांची पूजा करावी. म्हणजे होलिका दहनाचे जे भस्म आहे ते घेऊन भगवान शंकरांची पूजा करावी. असे केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळू शकते. Shree swami samarth.